महाराष्ट्र राज्याचे मंत्री नामदार भरतशेठ गोगावले साहेब यांची raigad जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाढत असलेली प्रचंड लोकप्रियता ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांच्या पचनी पडत नाही असं दिसून येत आहे. या जिल्ह्याचे मंत्री असून सुद्धा जिल्ह्यातील विकास कामांचं भूमिपूजन उद्घाटन करताना त्या ठिकाणी जाणीवपूर्वक हे नामदार भरतशेठ गोगावले साहेब यांचं नाव त्या ठिकाणी डावलण्यात येत आहे. पण मला त्यांना तेवढं हेच सांगायचं आहे की भरतशेठ गोगावले साहेब यांचं नाव हे raigad जिल्ह्यातील सर्व जनतेच्या मनावर कोरले गेले. तुम्ही कितीही रडीचे डाव खेळलात तरी त्यांचं नाव हे या जनतेच्या मनावरून कोणी हटवू शकत नाही. त्या ठिकाणी शासनाचा निधी असून सुद्धा पक्षाच्या माध्यमातून कार्यक्रम करण्याचा त्यांना कोणताही नैतिक अधिकार त्या ठिकाणी नसताना सुद्धा आपल्या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमधून त्या ठिकाणी mangaon व इंदापूर बायपासच्या कामासाठी निधी दिल्यासारखा आव आणून त्या ठिकाणी त्यांनी कार्यक्रम केले. पण त्या ठिकाणी जनतेच्या प्रतिक्रिया आपण पाहिल्यात तर आधी रस्ता पूर्ण करा, आधी बायपासचं काम पूर्ण करा, नंतर तुम्ही नारळ फोडा, अशा संतप्त प्रतिक्रिया हे या प्रवासी व नागरिकांच्या वतीनं व्यक्त केल्या जात आहेत.